असंच माझ्यासोबत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असो ही मागील तुमच्यामुळे सर्व काही सिद्ध होऊ शकत तुम्ही माझ्यासोबत आहात ही खात्री तुम्ही आज दिलेली आहे आणि शेवटपर्यंत राहाल याचीही खात्री मला आहे संयमाने आपण सर्व काही गोष्टी जिंकू शकतो संयम पण आपल्याकडे असं भार गरजेचं आहे संयम आपण सर्व लोक ठेवूयात त्याचबरोबर आजपर्यंत तुम्ही जे काही केलेलं आहात तुमच्या सर्वांच्या रेट्यामुळेच प्रशासन कोल्हापूर येथे आलो वंडारा प्रशासन तुमच्या सर्वांच्यामुळे बंडारापर्यंत आज पोचलं सर्व धर्मियांची सहानुभूती याच्यासाठी लागलेली आहे जैन सोडून अजैन सुद्धा आपल्या परिपूर्ण रेत्या प्रयत्ना

जैन समाजासोबत मी सदैव सर्व समाजासोबत आहे मी काय राजकारणी मला बोलायला फार काही येत नाही परत खरी मनातली भावना मी तुमच्यासोबत ठेवत आहे आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर राखत वंतारा प्रशासन हत्ती परत मागणी पाठवण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे वंतारा प्रशासन संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे आणि ते त्या मार्गाने पाऊल टाकतील अशी आपल्या सर्वांची भावना आपण ठेवूयात मी फार काही बोलू शकत नाही पण आज तुम्ही जसं आलेलं आहात इथपर्यंत तुम्ही मी तुम्हाला न बोलवता आला तुम्हाला माझ्यावरच असणार प्रेम आहे पण इथं बसलेले जे लोक आहे इथे खुर्ची किंवा माझ्या बाजूला बसलेले राजकारणी नेते जे आहेत यांनी देखील तुमच्या प्रमाणात माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं राहावं अशी माझी भावना आहे मला सहकार्य मला आणि तुम्हाला सर्वांना सहकार्य करावं आजच नव्हे तर इथून पुढच्या प्रत्येक काळात यांनी माझ्यासोबत राहाव अशी माझी मंगल भावना आहे आणि हे गुरुपीठ सातशे त्रेचाळीस गावाचं नाही तर आज अखंड जगभराचं झालेलं आहे त्यामुळं त्यामुळं <laughs> या लोकांना आज नव्हे तर कायम या गुरुपीठाला या यावं लागेल हे इथं त्यांनी भाषणासारखं वचन नको आहे गुरुप्रिकासमोरच वचन त्यांनी आम्हाला द्यावं समजा हे वचन दिले तर आपलं मार्गदर्शन चांगल्या दिशेने चालू आहे एवढंच बनतो ओ म्हण आपण सगळे आलात आपल्या सर्वांची साथ अजून पाहिजे आशीर्वाद सगळं आहे